परंतु मी मैदानात नव्हतो, माझा समाज मैदानात नव्हता, त्यामुळं कोणी निवडून आला म्हणून तिथं छाती पडायची आणि कोणी पडला आणि तिथं मागं घ्यायचं, असा धंदा मी करत नाही. ओपन असतं आपलं कार्यक्रम, कारण सगळं खुल्लम खुल्ला. अवघं ते अंधारात एकलं, पोटात एकन, वाटात एकन. मी सभा घेतली की तो पडलाच पाहिजे, आपला असा दणका असतो. मला लहानपणापासून मला अपयश आलेलं नाही, आपला दणका वेगळा आहे. आपण मुखमुड्या टाकीत नाही. मी गटकायला लागलो मी समाज बी गटकळीत नसतो. मी काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती, एक मस्ती असती. त्यावेळेचं काय असतं, त्याला काय म्हणून आपण गुरमी असती एक. त्या निवडणुकीच्या काळात काही धुंदीत असतो माणूस, काही सुचतच नाही, ते धुंदच वेगळी असते. मी धुंदीत नाही जगत, ते तात्पुरती धुंद दिसती आणि ते लोक दिसले की ते माणूस धुंदी जातो. समाजाला विचारित नाही, मित्राला विचारित नाही, जवळच्याला विचारित नाही, लांबच्याला विचारत नाही. ती धुंद बेकार असते. मी धुंदीत कधीच जगत नाही. धुंदीत माझ्या समाजाचा वाटोळा झाला असता. समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठंतरी एका जातीवर लोक उभा करायचे, पाडायचं आणि समाज संकटात उभा करायचा, हे मी कधीच होऊ देत नाही आणि कधी जीवनात होऊ नाही देणार नाही. मी खूप काही पिढ्यांना पारच्या शिदोऱ्या समाजाच्या लेकराला उडणार नाही एवढ्याला करून ठेवणार आहे त्यांच्यासाठी. फक्त माझ्या शरीराने साथ द्यावा आणि माझ्या समाजाने मला आशीर्वाद द्यावा, बस. मी फक्त मधी जाऊ नये, शरीर मला साथ देत नाही म्हणून माझी काहीच अपेक्षा नाही देवाकडे सुद्धा. मी समाजाला असं आयुष्याचं पिढ्यांना पारच पुरत एवढी शिदोरी मोठी करून ठेवणार आहे. त्यांना असं वाटेल की ह्या माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं. माझ्या गोर गरीब काम करणाऱ्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कंपन्यांना नोकरी असणाऱ्यांना, पोलीसमध्ये असणाऱ्यांना, महसूलमध्ये असणारे डॉक्टर, वकील, हे माझे गोरगरीब शेतकरी मराठे यांना असं वाटलं पाहिजे की या लेकरानं खूप काही करून ठेवलं आपल्यासाठी. फक्त माझ्या शरीरानं मला साथ दिली पाहिजे. माझ्या देवाकडे एवढीच विनंती, कारण मी फक्त अर्धवट जाऊ नये. आता निवडणूक झाली गेली, विषय संपला. ते मराठ्यांनी पटापट डोक्यातून काढून टाकायचं, कोण पाडला काय निवडून आला काय, सुतक पाडल्यासारखं वागायचं नाही. आपल्याला काय सुतक आहे, कोणी पडला काय निवडून आला. आता त्यांचा विषय संपला, तुम्ही त्यांना मोठं केलं, कोणी आमदार झाला, कोणी मंत्री होईल, कोणी काय व्हायचं तर होईल, ज्याला त्याला मिळालं. आता तुमचं काय, तुमच्या लेकराचं काय, तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय, तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय? आता आरक्षणाचं बघायचं. सगळ्या मराठ्यांना या पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणे सांगतो, तुम्हाला हात जोडतो, आता तुमच्या लेकराचं बघा. आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी, कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय, त्याला नोकर भरत्या निघणार आहेत, तिथं प्रमाणपत्र पाहिजे, त्याला आरक्षणाची गरज आहे, त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचंय, त्याला इंजिनियर व्हायचंय, त्याला डॉक्टर व्हायचंय, त्याला MD व्हायचंय, MBBS व्हायचंय, BHMS व्हायचंय, त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचंय, त्याला कलेक्टर व्हायचंय, त्याला तहसीलदार व्हायचंय, त्याला आरोग्य अधिकारी व्हायचंय, त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय, त्याला PSI व्हायचंय, त्याला IPS IS दर्जाचा अधिकारी व्हायचंय, त्याला इंजिनियर व्हायचंय, त्याला अनेक क्षेत्रात जायचंय, त्याला परदेशात शिकायला जायचंय. त्यासाठी तुमच्या लेकराला आता आरक्षण पाहिजे. यांना दिलं. आता तुम्ही आता डोक्यातून खूळ काढा, पागलपणा करू नका. कोणता नेता फेता मंत्री काय झाला, आमदार काय झाला, गुलालात नाचू नका. तो नाचून देईल, येणार नाही मदतीला.
तुमचं लेकरू तुमच्या मदतीला येईल. त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणार आहे, उद्या भरत्या निघणार आहे, त्या आरक्षणासाठी तुटून पडा. पक्षातले ज्याला ज्याला मतदान केलंय त्याला त्यालाही सांगा, आमचा मुद्द्याला भांडती दवर मागणीला तुला मतदान केलंय, हा मग तो भाजपचा असेल नाही तर काँग्रेसचा असेल नाही तर महाविकास आघाडीचा युतीचा असेल. मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी आंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा, घराघरातले मराठी तिकडे आहे, काम उरकून घ्या. सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार, त्यामुळे सगळ्यांनी आंतरवालीकडे यायचं, काम उरकून घ्यायचं. अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी आहेत शेतात राहायचं, अर्ध्या लोकांनी आंतरवाली. काय होत नाही, 10-15 दिवस काम बुडाले, सगळे सगळेच आमरण उपोषणाला बसू. हा,
पण हे उपोषण किती दिवस चालणार आहे आता?
जवळ देत नाहीत तवर आम्ही जवळ मरत नाहीत तवर
ठाम आहेत.
कमून नाही ठाम, कोणत्या दिवशी ठाम नाही,
आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद गॅझेट हे लागू केलं जाईल अशी चर्चा होती. त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी इच्छुक असेल तर किती दिवसात ते काम होऊ शकतं पुढे?
सगळंच लागणार. तीनही गॅझेट हैदराबादसह सगळे स्वारीची अंमलबजावणी पण 2004चा GR सुद्धा, कुणबी आणि मराठा एकच आहे हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडे मागण्या दिल्या त्या सगळ्याच आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे. आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणाला बसणार. हे देशात असं उपोषण पुन्हा झालं नसेल, सरकारचं डोकं बंद पाडणार, 100% डोकं बंद पाडणार. यांना चारी ताळात कोणी नाही ठेवणार. सत्ता आली म्हणून काय झालं, पहिले तेच होते, थोडे होते पहिले त्यांचे, म्हणजे काय अधिकार कमी आहेत का? मग सत्तेवर बसलेच ना, अधिकार तेवढेच होते, थोडे असले तरी. आता लय मोठे आले, मग अधिकार लय मोठे दिले काय? सत्ता सत्ताच आहे ना. त्या टायमाला बी आम्ही त्याला पालतं उलतं केलं. जन चळवळ आहे ती जिवंत राहिली पाहिजे, गोरगरीब मराठा संकटात सापडणार पाहिजे, ही भूमिका माझी होती, ती मी पुरेपूर पार पाडलेली. मराठ्यांचा रुबाब हाय तसा ठेवलाय पाठी, हा मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवलेला, उलची बी रुतबा त्यांचा कमी होऊ दिलेला नाही थोडा सुद्धा. खाली मान घालून चालायचं कामात नाही ठेवलं मराठ्यांना. आणि मराठ्यांना सांगतो, कुणी पडू नाही तर निवडून येऊ, कचाकच रोडने चालायचं छाताड काढून, आपण मैदानातच नव्हतो. ज्याला कुमकुम आहे दाखवतो मग पुढं आले तर किती टंबळे, कुणी 5,000 आले, कुणी 15,000 आले, कुणी 20,000 आले, आले तरी काय एक राऊंड आणला असता ना, सगळे उलटे पालटे करून टाकले असते. पण आमचं समीकरण जुळलं नाही, हे कोणीच कामाचं नव्हतं. हे काय आज बोलतो का निवडून आल्यावर, मी आधी सुद्धा बोललो होतो, मला आंदोलन करावंच लागलं असतं, माझ्या समाजाचा संघर्ष करावा लागला असता. आता ते आले, त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या. आणि मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं रस्त्यावर होय, ते पाड्याला असेल नाही निवडून आलेलं असेल, चल आमच्या लेकरा, आता तो लेकराच कल्याण झालं, आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चल. मी तर आहेच खंबीर, आणि कोणी काळजी करायची नाही. महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय, पड्याला त्रास देतोय ना, एक जीवन राहायचं सगळ्यांना मराठी, तो का बाप नाही आपला.
अजिबात कोणाच्या दहशतीत यायचं नाही, भ्यायचं भ्यायचं काही कारण नाही. लय शहाणपणा करत असला ना पुऱ्या राज्यातलेच मराठी तिथं जाऊ. इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही, त्याला त्रास होणार नाही, ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ. मराठ्यांनी दहशत मुक्त राहायचं, कोणाची पण सत्ता येऊ दे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.